तुमच्या जोडीदाराला काही हेल्थ इश्यू आहेत का किंवा तुमची मॅरेज लाईफ डिस्टर्ब झाली आहे का? नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या लाईफमध्ये ज्या पण काही चढ उतार किंवा इतर काही गोष्टी चालू असतात, तर त्याला आपण कुंडली म्हणा, वास्तुदोष म्हणा, असे भरपूर दोष बघत असतो. पण कुठेतरी आपला मोबाईल नंबर पण या गोष्टींना जबाबदार आहे हे जर तुम्हाला कळलं तर, कारण जसं मी म्हटलं की तुमची मॅरेज लाईफ डिस्टर्ब आहे का किंवा तुमच्या स्पाऊसला काही हेल्थ इश्यू आहेत का, तर हे कशावरून कळतं? जर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये 67 किंवा 76 म्हणजेच 67 किंवा 76 हे जर नंबर असतील तर नक्कीच तुमची मॅरेज लाईफ डिस्टर्ब झालेली दिसेल. देवाच्या कृपेने तसं नसेल तर ती डिस्टर्ब व्हायच्या आधीच तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर चेंज करण्याची गरज आहे. तसेच हा नंबर जर असेल आपल्या मोबाईल नंबरमध्ये तर दोन मॅरेज होण्याची शक्यताही असतात. आता दोन मॅरेज म्हणजे असे नाही की तुमचं एक मॅरेज असताना दुसरं मॅरेज आलंय. काही ना काही अशा घटना किंवा असे काही ना काही सिच्युएशन क्रिएट होऊ शकतात की तुम्हाला दोन मॅरेजचे प्रसंग उद्भवू शकतात. तर हा नंबर चेंज कसा करावा आणि जो नंबर आपण घेणार त्याच्यामध्ये चांगले कॉम्बिनेशन कसे निवडावे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही आमची पेड कन्सल्टन्सी घेऊ शकता. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.